शिवछत्रपतींचे वाघनख आणि खऱ्या वाघाचा पंजा, शेर शिवराज की बाघ शिवराज? नमस्कार इतिहास मित्रांनो. शिवरायांनी अफजल खानावर आधी वाघनखाचा मारा करून खानाचे पोट फाडले होते. जंगलावर राज्य करणारा वाघ जे तंत्र वापरतो हुबेहूब तसाच हा प्रकार होता. म्हणूनच तर शिवरायांच्या त्या अद्वितीय शस्त्राला वाघनख म्हणतात. पण यामागे आणखी एक कारण आहे जे आपल्याला माहिती असले पाहिजे. जंगलामधील खरोखरीचा वाघ शिकार कशी करतो? तर सावज टप्प्यात येताच वाघ आधी सावजावर पंजाचा फटका मारतो. इतर वेळी वाघाच्या पंजाच्या आत दडलेली धारदार, बाकदार आणि टोकदार अशी नखे यावेळी क्षणार्धात बाहेर येतात आणि सावजावर पहिला वार होतो. सावज जखमी होऊन गडबडते आणि मग वाघ त्याचे काम तमाम करतो. अगदी असाच झाला होता खानाच्या पोटावर शिवरायांच्या वाघनखाचा पहिला घाव. निसर्गातील शिकारीच्या एका हमखास यशस्वी चालीचा अचूक वापर करण्यासाठी शिवरायांनी निवडलेले वाघनख सुद्धा अफजल खान मारण्या इतकेच प्रसिद्ध झाले, ते याच वाघनखाने केलेल्या अफलातून कामगिरीमुळे. तर शिवरायांच्या त्या वाघनखांबद्दल या वाघनखाला वाघनखच का म्हणतात, याला चित्तानख, अस्वल नख, लांडगा नख असे का म्हणत नाहीत? या प्राण्यांच्या नखामध्ये नेमका काय फरक असतो? शिवरायांचे वाघनख आणि खरोखरच्या वाघाची नखे यात सारखेपणा कोणता आणि फरक कोणता? वाघाचा आणि सिंहाचा पंजा अगदी हुबेहूब एकसारखा असून सुद्धा वाघनखाला सिंहनख का म्हणत नाहीत? आणि शेवटी लोखंडाचे वाघनख पंजात घातल्यावर त्या वाघनखाच्या बोटात अडकवायच्या लोखंडी कड्या बोटाच्या वर बाहेर दिसतातच. मग हे दिसल्यावर समोरचा शत्रू सावध होणार नाही का? हे असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला पडले असतील तर हा भाग खास या प्रश्नांच्या उत्तरांसाठीच आहे. सुरुवात करूया वाघ सिंह आणि लांडगा अस्वल या प्राण्यांच्या पंजात आणि नख्यात असलेल्या फरकापासून. प्राण्यांच्या अनेक प्रकारच्या वर्गीकरणामध्ये डॉग फॅमिली आणि कॅट फॅमिली असे दोन वेगवेगळे वर्ग आहेत. डॉग फॅमिलीतील म्हणजे श्वान कुळातील, कुत्रा कुळातील उदाहरणे म्हणजे कुत्रा, लांडगा, कोल्हा, तरस इत्यादी. डॉग फॅमिलीशी जवळीक असणारा आणखी एक प्राणी म्हणजे अस्वल. कॅट फॅमिली म्हणजे मांजर कुळातील आपल्याला माहिती असलेले प्राणी म्हणजे सिंह, वाघ, बिबट्या, मांजर इत्यादी. यांच्याशी जवळीक असणारा आणखी एक प्राणी म्हणजे चित्ता.
या डॉग आणि कॅट फॅमिलीमध्ये तसे तर फरक पुष्कळ आहेत, पण आपल्या आजच्या विषयात यातील या मांजर आणि कुत्रा कुळाच्या पंजामधील फरकच फक्त महत्त्वाचा आहे. मांजर कुळातील सिंह, वाघ इत्यादी प्राण्यांच्या पंजाची रचना अशी असते की पाहिजे तेव्हा या पंजाच्या बोटावर असलेली नखे बोटाच्या टोकापाशी आत ओढून घेता येतात आणि पाहिजे तेव्हा ही नखे पंजाबाहेर काढता येतात. बोटांमध्ये असलेल्या हाडांची आणि त्या हाडांना जोडणाऱ्या स्नायूंची विशिष्ट प्रकारची रचना यासाठीच निसर्गाने या प्राण्यांना बहाल केलेली आहे. या उलट श्वान कुळातील म्हणजे डॉग फॅमिलीतील कुत्रा, लांडगा, कोल्हा, तरस तसेच अस्वल या प्राण्यांच्या मध्ये पंजाच्या बोटाची नखे एकाच जागी फिक्स असतात, कायम असतात. ती आत ओढून घेण्याची किंवा बाहेर काढण्याची रचना या प्राण्यांमध्ये नसते. सिंह आणि वाघाच्या पंजाचे हे फोटो पहा. यात जेव्हा नखे आत ओढलेले असतात तेव्हा या नखांचा केवळ टोकाचाच भाग पंजाबाहेर दिसत असतो, पण जेव्हा नखे बाहेर काढली जातात तेव्हा हा पंजा एक घातक शस्त्र बनतो. भक्ष्य पकडण्यासाठी, सावजाला जखमी करण्यासाठी, झाडावर चढण्यासाठी ही धारदार नखे खूपच उपयुक्त असतात. या नखांची धार बराच काळ कायम राहते, कारण ही नखे विश्रांती घेताना, चालताना, धावताना पंजाच्या आत ओढलेली असतात, त्यामुळे ती जमिनीवर घासून बोथट होत नाहीत. तसेच वेळोवेळी वाघ, सिंह, बिबट्या हे प्राणी झाडांच्या खोडांना ओरबाडून त्यावर नखे घासून त्यांच्या नखांची धार कायम ठेवत असतात. आता वाघ सिंहांची ही नखे आत बाहेर कशी होतात हे या दोन चित्रांमधून अगदी स्पष्टपणे लक्षात येईल. नखे आत असतानाचे हे चित्र आणि नख बाहेर आल्यावरचे हे चित्र. वाघाच्या पंजाचा हा एक्सरे पहा. यात फोटोच्या उजवीकडच्या एक्सरेमध्ये नखे आत ओढलेले आहेत, तर डावीकडच्या एक्सरेत नखे बाहेर आलेली दिसत आहेत. वाघ सिंहांच्या पंजाची नखे आत असतानाची आणि बाहेर असतानाची ही एकत्रित छायाचित्रे खूपच बोलकी आहेत. कॅट फॅमिली आणि डॉग फॅमिली यांच्यात पंजाची व नखाची रचना कशी वेगवेगळी असते ते दाखवणारे हे छायाचित्र. सर्वांचाच लाडका प्राणी असलेल्या कुत्र्याचा पंजा असा असतो. चित्त्याची नखे अशी दिसतात, अस्वलाची अशी असतात, तर लांडग्याची नखे अशी दिसतात. ही नखे सतत कायम बाहेरच असतात. ही नखे चालताना, धावताना जमिनीवर घासली जातात, त्यामुळेच या प्राण्यांच्या नखांना म्हणावी तितकी धार नसते, टोक नसते, ही बोथट असतात.
निसर्गानेच असा फरक श्वान आणि मांजर कुळामध्ये केलेला आहे. शिवरायांची मुठीत दडलेली वाघनखे वार करताना बाहेर आली, अगदी वाघाप्रमाणेच. म्हणूनच याला चित्तानख, लांडगा नख, अस्वल नख असे न म्हणता वाघनख म्हणतात. पण निसर्गाने वाघ, सिंह आणि बिबट्यांना त्यांची नखे इतर प्राण्यांच्या नजरेपासून लपविली जावीत म्हणून हे केलेले नाही, तर या नखांची धार कायम राहावी म्हणून ती आत ओढून घेण्याची रचना या प्राण्यांच्या पंजामध्ये आहे. इथेच शिवरायांचे वाघनख आणि वाघ या प्राण्याचे वाघनख यात एक फरक आहे आणि एक साम्य आहे. साम्य कशात आहे? तर वाघ हल्ला करण्यासाठी पंजा उगारतो तेव्हाच ही नखे बाहेर येतात. तसेच शिवरायांचे वाघनख सुद्धा हाताचा पंजा पसरल्यावरच समोरच्यावर मारा करू शकते. नुसती थप्पड मारून हात ताकदीने आडवा म्हणजे तळव्याच्या दिशेने ओढला तरी समोरचा व्यक्ती जखमी होतोच. आता फरक कशात आहे? तर वाघ सिंहाची नखे मुद्दाम लपवावीत म्हणून निसर्गाने ती तशी बनवलेली नसतात, तर शिवरायांचे वाघनख मात्र मूठ बंद केल्यावर समोरच्या किंवा जवळच्या लोकांना देखील दिसू नये म्हणून मुद्दाम तशा प्रकारे बनवलेले होते. शत्रूला बेसावध ठेवण्याची ही खास युक्ती होती. आपल्या चॅनेलवरील गेल्या एका भागात आपण इंग्लंडमधील वाघनखे पाहिली. या वाघनखावरील बोटात अडकवण्याच्या कड्या किंवा रिंग सध्या पोलादाच्याच किंवा लोखंडाच्याच रंगाच्या दिसतात. इथे एक शंका तुम्हाला नक्की आली असेल की हे वाघनख शिवरायांनी बोटात घातले होते तेव्हा त्याच्या कड्या ज्या बोटाच्या वरील बाजूला असतात त्या दिसून अफजल खान सावध का झाला नाही? याचे साधे उत्तर असे आहे की या ज्या कड्या अंगठीप्रमाणे बोटांच्या वर दिसतात त्यांना सोन्याच्या अंगठीप्रमाणे दिसण्यासाठी या कड्यांच्या वर सोन्याचा मुलामा दिला गेलेला असणे सहज शक्य आहे. काळाच्या ओघात आता हा मुलामा निघून गेलेला आहे आणि लंडनमधील वाघनखात आपल्याला वाघनखाचा मूळचा धातू पोलाद नजरेला दिसतो आहे. इथपर्यंत आपण वाघ, सिंह आणि इतर प्राण्यांच्या नखांच्या बद्दल माहिती घेतली. आता आणखी एक प्रश्न असा पडतो की सिंह हा जंगलचा राजा मानला जातो. वाघ आणि सिंह या दोन्ही प्राण्यांची नखे अगदी हुबेहूब एकसारखीच असतात, म्हणजे ती हवी तेव्हा आत घेता येतात आणि बाहेरही काढता येतात. मग वाघ नखांना सिंहनख का म्हणायचे नाही? तर याचे असे आहे की सिंह हा प्राणी शिवकाळापूर्वीपासून ते आजतागायत खुल्या नैसर्गिक अवस्थेत महाराष्ट्रातील जंगलात कधीही नव्हता. महाराष्ट्र हे सिंहांचे वसतिस्थान नव्हते आणि आजही नाही. महाराष्ट्रात जंगलाचा राजा आहे वाघ.
हे वाघ शिवकाळात सुद्धा होते आणि आजही महाराष्ट्रात आहेतच. मग आपल्या मुलखातील आपल्या ओळखीच्या या वाघाच्या पंजाप्रमाणे काम करणाऱ्या शस्त्राला वाघनखच म्हटले जाणार ना? तसेही महाराष्ट्राच्या आणि भारताच्याही इतिहासात आजही सर्वोच्च स्थानावर विराजमान असलेल्या शिवछत्रपतींना शेर शिवराज म्हटले गेलेले आहे. पण ते कुणी म्हटले आहे? तर कवी भूषण या उत्तर हिंदुस्थानातील एका प्रसिद्ध कवीने. या कविभूषणांच्या प्रांतात बहुतेक सिंहालाच जंगलचा राजा म्हणत असले पाहिजेत, म्हणूनच भूषण शिवरायांना शेर शिवराज म्हणतात. पण हे भूषण कवी जर महाराष्ट्रातच जन्माला आले असते तर त्यांनी शिवरायांना शेर शिवराज म्हणले असते की बाघ शिवराज म्हणले असते? या गमतीदार प्रश्नाचे उत्तर तुम्हीच द्या. त्याचबरोबर शिवरायांच्या वाघनखांची अत्यंत अपरिचित आणि महत्त्वाची माहिती देणारा लंडनमधील वाघनख पेशव्यांनी इंग्रजांना दिले होते का? अफजल खानाला फाडलेले वाघनख कोणते आणि छत्रपतींची बदनामी कोण करतंय, हा आपल्या या चॅनेलवरील भाग तुम्ही अजून पाहिला नसेल तर जरूर पहा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.